उदापूर येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला आर्थिक मदत. जुन्नर तालुक्यातील उदापूर येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची वसंतराव नाईक पतसंस्थेचे अध्यक्ष तथा पंचायत समितीचे माजी सदस्य नेताजीदादा डोके यांनी भेट घेत सांत्वन केले. यावेळी आपली व्यथा मांडताना कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. दरम्यान यावेळी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला नेताजीदादा डोके यांच्याकडनं व्यक्तिगत 51,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. उदापूर, तालुका जुन्नर येथील प्रकाश सस्ते या शेतकऱ्याने दिनांक 25 डिसेंबर रोजी कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. शेतकरी प्रकाश सस्ते हे अल्पभूधारक शेतकरी होते. त्यांना 1 एकरच शेती होती, तर खंडाने 7 एकर शेती कसत होते. शेतीसह जोडधंदा म्हणून पशुपालन करून दुधाचा व्यवसायही करत होते. दरम्यान शेतीसाठी आणि दुधाच्या व्यवसायासाठी त्यांनी जमिनीवर पतसंस्थाकडून कर्ज घेतले होते. दरम्यान आई, वडील, भाऊ, पत्नी, 2 लहान मुले यांचे भविष्यात कसे होणार याची चिंता काही दिवसांपासून त्यांना सतावत होती. यामुळे तो प्रचंड तणावात व आर्थिक विवंचनेत होता. याच तणावाखाली त्याने आत्महत्येचे पाऊल उचलले असावे असा अंदाज सर्वांकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान या घटनेबाबत माहिती मिळताच जुन्नर पंचायत समितीचे माजी सदस्य तथा वसंतराव नाईक पतसंस्थेचे अध्यक्ष नेताजीदादा डोके यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करत आर्थिक मदत केली. यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष नेताजीदादा डोके, उपाध्यक्ष राजू शेठ चौगुले, संचालक किशोर अप्पाशेठ होनराव, राहीज तिनकर, TR Vaman, Balasaheb Shinde, Nitin Walunj, Dnyaneshwar Narudkar, संस्थेचे मुख्य व्यवस्थापक दिनकर देवकर, शाखा व्यवस्थापक चंद्रशेखर गडगे, ग्रामविकास मंडळ उदापूरचे अध्यक्ष संजय शिंदे, रवींद्र लोहोटे, तुषार शिंदे, प्रकाश कुलवडे, बाजीराव कुलवडे, प्रभाकर शिंदे, पांडुरंग शिंदे, तुळशीराम शिंदे यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आता ही घटना दुर्दैवी म्हणजे फार दुर्दैवीची अशी घटना अनेक वेळा आपल्या तालुक्यात झालेली आहे.
झालेली.
म्हणून माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे का आता ही संस्था 10 शाखा आहेत, एवढी मोठी संस्था आहे, तर अशा पद्धतीने आता आज संचालक मंडळ आता कर्ज कसे वसुली करावं लागते तो आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कर्मचाऱ्यांना माहिती आहे.
ते माहिती नाही.
तेव्हा ह्या अशा अडचणी आल्यानंतर त्रास होतो.
होतो ना.
तर अशा काही गोष्टी तुम्ही बी करा, आम्ही बी करतोय, पण त्याच्यातून काय अशा करता येईल का?
नाही, नाही, आपल्याकडे बरं का, नाही, असं तुमचं जे आता बोलले तुम्ही, विषय झालेला आहे.
विषय झाला होता.
काय होतं, लोकांना आपण कर्ज दिलं आणि त्यांना म्हटलं ना त्या कर्जाचा विमा काढा, का लोक त्या 10-20 हजाराकडे पाहत म्हणतात ते कशाला आमची घालवता, आणि दरवर्षी त्यांना ते पैसे भरावे लागतात. आम्ही जर वैयक्तिक जर म्हटले बुवा आमचे विमा काढा, तर आम्ही नक्कीच विमा काढतो. तसा अपघाती विमा आपल्याकडे आहे, पण त्याला ते नियम अटी आहेत. नैसर्गिक मृत्यू झाला बुवा एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा सर्पदंशन झाला तर त्याला ती मदत मिळू शकते. पण अशा वाघाने हल्ला केला किंवा काय, तर अशा पद्धतीने काही असा विमा हा पास होऊ नाही शकत. पण इथून पुढच्याही काळामध्ये मी पण सर्व कर्जदारांना उलट या अशा निमित्ताने विनंती करेन की बाबांनो कर्ज घ्या, तुम्ही 10 नाही 50 घ्या, 25 घ्या, काय तुमची कॅपॅसिटी असेल आणि पतसंस्थासुद्धा कॅपॅसिटी पाहूनच कर्ज देते. पण ते कर्ज घेत असताना विमा काढा, जेणेकरून उद्या नाही सरी कधी काय घडणे आपल्याला सांगता येत नाही. आणि जर विमा काढला तर नक्कीच मागच्या कुटुंबाला त्रास होणार नाही. ठीक आहे, असो जे झाले ते झाले. इथून पुढच्या काळामध्ये जे जे काय मी मदतीचं सर्वांना आव्हान केलं ते परत एकदा विनंती करतो तालुक्यातल्या सर्व
नाही नाही दादा, मदतीचं तुम्ही आव्हान जे केलंय तर आता ते तुमच्या संस्थेत तिथं खातं काढून तिथं पैसे भरायचं असं आपण आव्हान केलंय, पण नंतर मदत जमा झाली तर तुम्ही कर्ज खात्यात नाही ना वर्ग करून घ्यायचे सगळी.
हा हा बिलकुल आम्ही हे पैसे कर्ज खात्यात बिलकुल वर्ग करून घेणार नाही. आम्हाला जी काय कर्ज नियमाने काय जे करता येईल नियमाने तिथं काय तुम्हाला कमी करता येईल ते करू, बाकीचं नियमाने काय असेल ते पाहू. पण हे पैसे एक रुपयासुद्धा आम्ही आमच्या संस्थेत नका काढू. तुम्ही लागलं तर दुसऱ्या नाही नाही <laughs> राहू दे संस्थेत सांगतो मी कसं आहे, ह्या पैशाचे तुमच्या कुटुंबाच्या मर्जीने हे तुम्ही सेविंगला ठेवा.
तो कुटुंबाच्या मर्जीनुसार कर.
ह्या मदतीमध्ये तुम्हाला उलट आज कांदा लागवड असेल काय असेल तर ते पैसे वापरा, ते पैसे बुवा फार ठेवा असं नाही, पण ते पैसे कशासाठी काढलेत दादा?
त्या मुलांसाठी, बायकोसाठी, मुलांचं शिक्षण आहे,
मग कुटुंबाच्या किराण्यासाठी, मुलांना शिक्षणासाठी
लोकांना आव्हान करताना एक खातं उघडायचं.
बायको त्याच्या भविष्य.
लोकांना आव्हान करताना एक खातं उघडायचे. ते पैसे तुम्ही कांदा उद्या लागवडीला 10 आणले 5 आणले तरी आमचं काही म्हणणं नाही. आम्ही आव्हान केले की कुठंतरी एक जागा असावा त्या जागेत त्या पैशाचा, आणि आम्ही तो हिशेब बाबांनी जरी आणि कुटुंबांनी जरी ते पैसे काढले तर आम्ही तो हिशेब तुम्हाला किती जमा झाले किती नावे झाले त्याचा 2-4 महिन्यांनी 5 महिन्यांनी त्याचा नक्कीच आम्ही तुम्हाला खाते उतारा समाजापुढं तो विषय मांडू. फक्त बुवा कुठंतरी एक जागा असावी म्हणून ती जागा आपण वसंतरावमध्ये खातं उघडून यांचं दोघांचं त्या ठिकाणी पैसे ठेवायचे. ते ह्या पैशातून एक रुपया कर्ज खात्यात नाही, पतसंस्थेत आम्ही कुठल्याही घेणार नाही. आणि तसं असं तर आम्ही आलो पण नसतो इथं.
संस्थेचा उद्देश फक्त आज
नमस्कार.
संस्थेचा उद्देश.